श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा ज्या काही असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्या सगळ्या कुटुंबावरती अखंडपणे राहो हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे स्वामी भक्त असाल, स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल, स्वामींच्या म्हणजे आशीर्वादाने तुमच्या कुटुंबात सगळं छान असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण माझ्या या चॅनलवरती सगळे स्वामी महाराजांसंबंधीचे व्हिडिओ आणि माझे स्वतःचे अनुभव मी नेहमी शेअर करत असते. आणि आपला हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक छानसा लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचा विचारू शकता. जर मला त्या बाब बाबतीत माहिती असेल तर नक्कीच मी त्याची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगते. अचानक योग आला आमच्या गुरूंकडे जाण्याचा. एक दिवस थोडासा प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे आम्हाला तिकडे जावंच लागलं. स्वामी महाराजांचा मठ आहे आमच्यापासून थोडासा जवळच आहे, म्हणजे इतका जास्त लांब नाही. तिकडे आमचे गुरु राहतात, म्हणजे खरं तर ते माझ्या मिस्टरांचे गुरु आहेत, पण आम्ही आमच्या लग्नाच्या अगोदरपासून आहेत. आणि काहीही गोष्टी असल्या स्वामी समर्थांचा मठ आहे, स्वामींचे ते खूप मोठे भक्त आहेत, त्यांना कितीतरी वेळा स्वामींचा साक्षात्कारसुद्धा झालेला आहे. आणि त्यांच्या मठामध्ये आम्ही वर्षातून एक दोन वेळा तरी जाणं होत असतं. तर जाण्याचा योग आला काही कारणास्तव आणि तेव्हा तिथे बसल्यानंतर मग बरीचशी बातचीत वगैरे झाली. स्वामी समर्थ स स्वामीचरित्र सारामृताचे पारायणं वगैरे हे ते त्यांनी मला बरंच काही काही सांगितलं. आणि मग त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली. तर मी त्यांना सहज विचारलं, मी बोलले की काका, श्री स्वामी समर्थ म्हणजे नक्की काय, किंवा श्री स्वामी समर्थ या शब्दाचा नक्की अर्थ काय होतो? म्हणजे मी असं कधी वाचण्यात आलं नाही माझ्या की श्री स्वामी समर्थ म्हणजे त्याचा अर्थ काय. तर त्यांनी खूप छान असा अर्थ खरं तर त्यांनी मला तिथे सांगितलं अगोदर, आणि त्यानंतर त्यांनी मला एका कागदावर छान लिहून दिला त्यांच्या हस्ताक्षरात. मी अगदी जपून तो ठेवलेला आहे, पण तो तुम्हाला सांगते मी. तर श्री श्री या शब्दाचा अर्थ काय होतो, तर स्वयं श्रीपद श्रीपद विराजित सद सद्गुरू भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज म्हणजे श्री. आणि स्वामींचा अर्थ काय, स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा स्वाचा अर्थ होतो. स्वाचा अर्थ अजून एक म्हणजे की माझे अज्ञान, अहंकार भाव, माझ्या काही म्हणजे अशा ज्या नाही का चा म्हणजे आपल्या चांगल्यासाठी नसतील अशा इच्छा. अर्थात याचा सगळ्याचा अर्थ म्हणजे स्वामी म्हणजे माझा मी स्वाहा करणे, म्हणजे अहंकार प्रत्येक मीपणा सो थोडक्यात सोडणे म्हणजे स्वामी.
आणि समर्थ म्हणजे काय? तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा, असा या श्री स्वामी समर्थ या पूर्ण शब्दाचा अर्थ होतो, असं त्यांनी मला लिहून दिलेलं आहे एका चिठ्ठीमध्ये. तर खूप छान वाटलं, आम्हाला पहिल्यांदाच माहिती झाला. मला म्हटलं तुमच्या सगळ्यांशी शेअर करावा, कारण बऱ्याच जणांना माहिती असेल नसेल. तर किती अर्थसुद्धा श्री स्वामी समर्थ या शब्दाचा अर्थसुद्धा कसला भारी आहे. मला तर खूप म्हणजे खूप ते म्हणजे वाचलं ना मी आणि ते सांगत होते तेव्हाच मला खूप ब म्हणजे भारी वाटत होतं. तर या म्हणजे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपद विराजित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज, माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा, असा या पूर्ण श्री स्वामी समर्थ या शब्दाचा अर्थ होतो. तर चला फक्त स्वामी समर्थ शब्दाचा अर्थ पाहून झाल्यानंतर आता आपल्या जो व्हिडिओ मूळ विषय आहे तो आपण लक्षात घेऊया. तर आजचा मूळ विषय काय आहे की बरेच जण असे असतात की त्यांना स्वामी सेवा करायची असते किंवा स्वामी स स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं असतं, पण बऱ्याचशा वेळेअभावी म्हणा किंवा इतरही काही गोष्टींमुळे त्यांना स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कर करता येत नाही. तर अशांसाठी हा व्हिडिओ आहे. जर तुमची इच्छा असेल श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं, पण तुम्हाला जर ते पारायण करता येत नसेल किंवा वेळ नसेल किंवा इतरही काही कारण असतील तर तुम्ही काय करू शकता. तर नक्कीच जर तुम्ही अशा प्रकारे जर श्री स्वामी स चरित्र सारामृताचं वाचन केलं तर नक्कीच तुम्हाला पारायणाचं फळ मिळणार आहे आणि कधी तुमची एकशे आठ पारायण होताना होतील हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. तर कसं करायचं हे तुम्हाला सांगते. आता जेव्हा आपण स्वामी सेवेत येत असतो ना तेव्हा सगळ्यात महत्त्वाची असते नित्यसेवा. नित्यसेवेला स्वामी समर म्हणजे स्वामी सेवेमध्ये खूप सारं महत्त्वाचं स्थान आहे. नित्यसेवा ही आपल्या घरात व्हायलाच पाहिजे. जर आपल्या देवाऱ्यामध्ये स्वामी विराजमान असतील, स्वामींचं अनुष्ठान असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये नित्यसेवा ही झालीच पाहिजे. मग मी ते तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही सकाळीच लवकर उठून करा किंवा कधीही लवकर उठूनच केली पाहिजे किंवा सं सगळीच तुम्ही स्वामी सेवा नित्यसेवा केली पाहिजे एकाच वेळी, असं काही नाही. जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही करू शकता. अगदी एक मांडी पारायणासारखं नाही की एका जागेवरती बसूनच तुम्हाला सगळी नित्यसेवा करायची आहे, असं काहीच नाही. सकाळी थोडी करू शकता, संध्याकाळी थोडी करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायची इच्छा असेल किंवा तुमच्या काही तुम्हाला काही संकल्प करायचा असेल किंवा तुमच्या काही इच्छा असतील, तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील जे तुम्हाला सांगायचे असतील स्वामींना आणि त्या म्हणजे पारायण करूनच तुम्हाला सांगायचे असेल की स्वामी असे असे प्रॉब्लेम्स आहेत आणि यातून मला बाहेर काढा, पण तरीसुद्धा तुम्हाला पारायण करायला जमत नसतील. आता बऱ्याचशा माझ्या भगिनी आहेत ज्या ऑफिस घर सगळं पाहतात आणि मग त्यांना पारायण करणं जमत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खास आहे. तर काय करायचं मी सांगते. तुम्ही थोडा तरी वेळ तर काढायलाच पाहिजे. जर तुम्हाला स्वामी सेवा करायची असेल तर थोडा तरी वेळ तुमच्याकडे असायलाच हवा. किमान पंधरा ते वीस मिनिटं सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला काढावीच लागतील. असं मी म्हणणार नाही की तुमच्याकडे वेळ नाही मग तुम्ही असं असं करा. हां, तुम्हाला पंधरा वीस मिनिटं तरी काढावीच लागतील स्वामी सेवा करण्यासाठी. तर मग काय करायचं, तुम्ही रोज जर तुम्हाला पारायण करण्याची इच्छा असेल तर अशा प्रकारे तुम्ही पारायण करा जसं मी तुम्हाला सांगते. कारण मला सुद्धा काकांनी सांगितलं की जर तुला काही प्रॉब्लेम असेल, तुझं होत नसेल तर असं तू करू शकतेस म्हणून, त्यामुळे मग मी तुम्हाला सांगते. तर काय करायचं, रोज तुम्ही सकाळी असो किंवा संध्याकाळी, सकाळी शक्यतो वेळ नसतो महिलांना, पण पुरुषसुद्धा करू शकतात, असं काहीच नाही. जर तुम्हाला सकाळी वेळ असेल तर सकाळी करा, दुपारी वेळ असेल तर दुपारी करू शकता किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. फक्त आपल्याला पंधरा वीस मिनिटांचा वेळ यासाठी लागणार आहे. तर काय करायचं, सर्वप्रथम जेव्हा तुम्ही सेवेला बसणार आहात, सकाळ असो, संध्याकाळ असो, दुपार असो, आपल्याला सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. कुठलीही सेवा असो, कोणत्याही तुमच्या इष्टदेवतेची सेवा असो, सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करूनच सेवेला सुरुवात करायची करायचीच आहे. म्हणजे दिवा प्रज्वलित केल्याशिवाय आपल्याला पूजेला सुरुवात करताच येत नाही, सेवेला सुरुवात करताच येत नाही. तर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर अगरबत्ती, धूप जे काही असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे. जर अगोदर नैवेद्य ठेवला तरीसुद्धा काहीच हरकत नाही, कारण आरतीच्या अगोदर नैवेद्य लागतो. आरती जर तुम्ही करणार असाल तर ती तुमची तुमची इच्छा, पण नैवेद्य वगैरे ठेवायचा, स्वामींचा एखादा आवडीचा नैवेद्य ठेवू शकता किंवा तुमच्या घरात जी भाजी भा भाजी पोळी बनलेली आहे ती सुद्धा ठेवू शकता, काहीच हरकत नाही. आणि मग पूजेला बसल्यानंतर तुम्हाला किमान अकरा वेळा श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि एक माळ केली तर उत्तमच. जर वेळ असेल तर नक्की एक माळ करा. एक माळ जर केली तर खूप छान. एक माळ तुम्हाला श्रा श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. त्यानंतर आणि हा या सगळ्यात अगोदर तर सांगायचं राहिलं की पारायण पारायणाच्या हेतूने जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला पूजेला सुरुवात करण्यापूर्वी स्वामी स्तवन हे तुम्हाला वाचन करायचं आहे. जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं असतं. नित्यसेवेचं पुस्तक तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही किंवा गुगलवरती मिळून जाईल. स्वामी स्तवन वाचायचं. त्यानंतर एक माळी, किमान एक माळी, आणि जर वेळ असेल तर अकरा माळी स्वामी समर्थ नामाचा जप करायचा. त्यानंतर आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय वाचायचे आहेत. आणि याचप्रमाणे आता तुम्ही गुरुवारपासून सुरू करणार आहात तर पहिल्या दिवशी स्वामी स्तवन, एक माळी स्वामी समर्थ नामाचा जप, अकरा वेळा तारक मंत्र आणि तीन अध्याय. दुसऱ्या दिवशी परत म्हणजे गुरुवारी हे झालं की शुक्रवारी परत स्वामी स्तवन अकरा वेळा किंवा एक माळी स्वामी समर्थ नामाचा जप, अकरा वेळा तारक मंत्र. आणि पर परत पुढचे तीन अध्याय, म्हणजे तीन झालेले आहेत ना, मग चौथा, पाचवा, सहावा अध्याय, असं करता करता त्यानंतर शनिवारी सातवा, आठवा, नववा, असं करत करत तुमचे आठ दिवसात एक पारायण हो होऊन जातं. फक्त अशा प्रकारे तुम्हाला जर पारायण करण्याची इच्छा असेल तर नक्की अशा प्रकारे पारायण करा आणि कधी तुमचे एक एकशे आठ पारायण होणार हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. जर तुमची इच्छा असेल तर अशा प्रकारे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. स्वामींना आपल्या मनातील भाव, आपली सेवा महत्त्वाची असते. तुम्ही कसं करता, काय करता याला अर्थ नाही.
आणि जास्तीत जास्त स्वामी समर्थ नामाचा जप तुमच्याकडून कसा होईल याकडे नेहमी लक्ष द्या. तारक मंत्र तुमच्या घरामध्ये अखंडितपणे चालू ठेवा. अगदी छोटासा आवाज करून जरी तुम्ही सगळी कामं करता करता तारक मंत्र चालू ठेवला तर त्याचा खूप छान असा प्रभाव आपल्या घरामध्ये दिसून येतो. घरातली जी निगेटिव्हिटी असते ना ती खूप कमी होते आणि नाहीशी होत जाते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खूप वेगळं वातावरण आपल्या म्हणजे स्वामींच्या सेवेत आल्यानंतर आपल्या घरात होऊन जातं. अगदी सहा वर्षांपूर्वी आमच्या घरातलं वातावरण खूप वेगळं होतं आणि आता खूप वेगळं आहे. म्हणजे माणस माणसं तर माणसंसुद्धा बदलतात आणि आपल्या जे घरात काही निगेटिव्हिटी वगैरे असतील तर त्यासुद्धा बदलतात. सगळ्या गोष्टी बदलून जातात जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येतो. जर खरंच मैत्रिणींनो तुमचीसुद्धा स्वामी चरित्र सारामृताची पारायण करण्याची इच्छा असेल तर अशा प्रकारे करू शकता. रोज स्वामी स्तवन हे जसं तुम्हाला क्रमशः सांगितलेलं आहे आणि रोज तीन तीन अध्याय मध्ये पिरियड्स वगैरे आले तर ते पाच दिवस सोडून द्यायचे आणि जिथपर्यंत तुमचं वाचून झालेलं आहे तिथून पुन्हा सुरुवात करायची. अगदी तुमचे सहा अध्याय वाचून झाले असेल, पाच दिवस मधले पिरियड्सचे जाऊन द्यायचे, सहाव्या दिवसापासून म्हणजे गुरुवारपासून परत चालू करायचं, मग सातवा आठवा नववा अध्याय असं करायचं. पुन्हा पहिल्यापासून करण्याची काही गरज नाही. जर तुमची इच्छा असेल तर करू शकता, पण महिन्याला पिरियड्स येतात आणि मग अशाने कधी पारायण होणार, तर पुढचे तीन कंटिन्यू करायचे. आणि अशा प्रकारची जर तुम्ही पंधरा मिनिटांची स्वामी सेवा रोज केली ना तर तुम्हाला स्वामींकडे काहीही मागण्याची गरज मिळणार म्हणजे गरजच भासणार नाही. तुम्हाला स्वामी तुमच्या आयुष्यात काहीही कमी पडू देणार नाही याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. फक्त ज्या गोष्टी कराल त्या विश्वासाने, तुमच्या स्वतःच्या इच्छेने आणि अगदी निर्मळ मनाने, शुद्ध अंतःकरणाने करा. पहा, आयुष्य म्हणजे तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथच असा आहे ना, या ग्रंथ या ग्रंथामध्ये पूर्ण स्वामींच्या सगळ्या लीला लीला ज्या आहेत ना त्याचं वर्णन एवढं भारी केलेलं आहे ना, तर एक दिवस एकदा जर एक पारायण तुमचं पूर्ण झालं ना तुम्हाला ओढ लागते की कधी आता आपल्याला दुसरं पारायण करायचं. तर नक्कीच करू शकता अशा प्रकारचं पारायण तुम्ही आणि नक्कीच तुमचे एकशे आठ पारायणसुद्धा लवकरच त्यामुळे पूर्ण होणार आहेत. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. इच्छा असेल तर नक्की स्वामी चरित्र सारामृताचं पारायण मनापासून करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. आपल्या स्वामी म्हणजे भक्तीचा प्रचार आणि प्रसार व्हावा हीच आपल्या हाच आपल्या चॅनलचा एक मूळ हेतू आहे. तर चला मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशाच प्रकारचे सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी आपल्या या चॅनलवरती घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि तुमच्या मित्रांना मित्रमैत्रिणींनासुद्धा नक्की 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 शेअर करा. तुमच्या कुटुंबावर अशीच स्वामींची कृपा राहू. सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.